26 जानेवारीला मनोज जरांगे पाटील हे जे आंदोलन घेऊन किंवा मोर्चा घेऊन नवी मुंबईपर्यंत धडकले होते, राज्य सरकारनं रात्रीतनं एक अधिसूचना काढली. ही अधिसूचना आहे. ही जी अधिसूचना तुम्ही बघताय, ही अधिसूचना राज्य सरकारने जी काढली ती जो आधीचा अध्यादेश आहे त्याला सुधारणा करणारा किंवा त्या नियमांमध्ये बदल करणारी ही अधिसूचना आहे. म्हणजेच नियम बदल अधिसूचना आहे. म्हणजे जर का मी थोडक्यात जर का तुम्हाला सांगितलं की ही अधिसूचना कुणासाठी आहे तर तुमच्या लक्षात येईल. ग्राफिक्स आपण केलेला आहे की ही अधिसूचना कुणासाठी आहे. तर महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग कंसामध्ये जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000, यामध्ये 2001, 2012, 2018 असे नियम बदल झालेले आहेत. आणि आत्ता जी 26 जानेवारी 2024 ला अधिसूचना काढली गेली, जी तुम्ही पडद्यावरती बघताय, ती अधिसूचना हा नियमाचा मसुदा आहे. लक्षात घ्या, हा मसुदा आहे, हा कच्चा ड्राफ्ट आहे. यामध्ये हरकती व सूचना ज्या आहेत त्या 16 फेब्रुवारीपर्यंत लोकांकडनं मागवण्यात आलेल्या आहेत. ज्यांना हरकती असतील त्यांनी हरकती द्या, ज्यांना काही सूचना किंवा सुधारणा किंवा अभिप्राय द्यायचा आहे त्यांनीही तो द्या. म्हणजेच हरकती आणि सूचना ह्या 26 फेब्रुवारीपर्यंत, सॉरी 16 फेब्रुवारीपर्यंत राज्य सरकारनं मागवलेल्या आहेत. म्हणजेच आत्ता हे जे नियम बदल आहे त्याला म्हटलेलं आहे सुधारणा नियम 2024. 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती व सूचना येतील आणि 16 फेब्रुवारीला हरकती सूचना आल्यानंतर त्यानंतर राज्य सरकार त्याचा अध्यादेश काढतं की पुढे जे 29 फेब्रुवारीला लेखानुदान अधिवेशन आहे राज्य सरकारचं आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वी, त्यामध्ये अंतरिम अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार मांडणार आहेत, त्यासाठी ते विशेष अधिवेशन आहे. त्यामध्येच मराठा समाजासाठी या अधिसूचनेवर आधारित काही कायदा राज्य सरकार करतं का किंवा याच अधिसूचनेला वैधानिक किंवा विधिमंडळाचं शिक्कामोर्तब करण्यासाठी म्हणून त्याचा अध्यादेश काढतं का आणि ते अध्यादेश विधेयकाच्या स्वरूपात विधिमंडळात मांडतं का, हे सरकार करतं का, याकडे सर्वांचं लक्ष असेल. पण आत्ता जी अधिसूचना निघालेली आहे त्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे हे बघणं फार संयुक्तिक आहे, कारण तेच शेवटी कायद्यात त्याला आव्हान जरी झालं तरी टिकवण्यासाठी राज्य सरकारला शर्तीचे प्रयत्न करावे लागतील. त्यात जे म्हटलेलं आहे त्यानुसारच कुणबी प्रमाणपत्र मराठा जातीच्या लोकांना हे दिले जाणार आहे. ही अधिसूचना कोणासाठी आहे? तर मी आधी सांगितलं की ही केवळ मराठा समाजासाठी आहे का? विशेष मागास प्रवर्ग म्हणून जे राज्य सरकारनं आरक्षण दिलं होतं सुप्रीम कोर्टात त्यावरती क्युरेटिव्ह पिटिशन आहे म्हणून प्रलंबित आहे, आणि बाकीचे मग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग यामध्ये सुधारणा नियम केलेले आहेत, म्हणून त्याला सुधारणा नियम 2024 अशी ही अधिसूचना कच्चा मसुदा आहे, ज्यावरती 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती व सूचना मागवण्यात आलेल्या आहे. अजून ते पक्क नाही, नाहीतर ही अधिसूचना घेऊन आम्हाला द्या प्रमाणपत्र असा 16 तारखेपर्यंत होत नाहीये, किंवा 16 तारखेनंतरच कोणाला कोर्टात जायचं असेल, आव्हान द्यायचं असेल या अधिसूचनेला, जर का राज्य सरकारने ती काढली असं सांगितल्यावरती तर मग न्यायालयात तेव्हा जाता येणार आहे.
हां.
सध्याचा जो आहे तो ले ऑफ आहे, म्हणजे एक ले पिरियड आहे. तर यस, सगेसोयरे याची या अधिसूचनेमध्ये नव्यानं व्याख्या दिली आहे. किंबहुना या अधिसूचनेमध्ये सगेसोयरे हा शब्द आल्यानंतर त्याची व्याख्या ही या अधिसूचनेमध्ये राज्य सरकारनं टाकली आहे. जे आधीच अधिनियम आहे किंवा नियम 2012 मध्ये आहे त्यामध्ये जो बदल करून ज एक सगेसोयरे असं जे म्हटलेलं आहे, आणि आपण ग्राफिक्स मध्ये असं म्हटलेलं आहे राजभाई की 2 नंबरचं सगेसोयरे याची अधिसूचनेत व्याख्या काय, तर यामध्ये व्याख्या अशी केलेली आहे ज एक सगे सोयरेमध्ये सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल.
हो.
यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. म्हणजे या व्याख्येमध्ये काही महत्वाचे कीवर्ड्स आलेले आहेत. ते कीवर्ड्स काय आहेत? एक म्हणजे सगेसोयरे, दुसरं म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमध्ये झालेल्या नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक, नातेवाईक शब्द आलेला आहे. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झालेले आहेत त्याचा समावेश असेल. म्हणजे सजातीय विवाह पाहिजे, म्हणजे सगेसोयरे हवे आहेत, पण कुठून हवे आहेत तर नातेसंबंधातून, म्हणजे कसे सजातीय विवाहातून, म्हणजे मराठाचा मराठातूनच. मग आता इथं एक प्रश्न उपस्थित झालेला आहे, की सहजातीय कोणती पकडायची, फक्त मराठाच पकडायची का? मराठांच्या पोटजातींमधनं सहजातीय म्हणता येणार नाही का? ते आंतरजातीय असेल का? म्हणूनच मराठा वेगळे, कुणबी वेगळे होतात. पण आता मराठा समाजाचे 7 जात प्रकार राज्य मागासवर्ग आयोगाला राज्य सरकारनं कार्यक्षेत्र नेमून देताना दिले असतील, तर मग या 7 जात प्रकारांमध्ये जर का रोटीबोटी व्यवहार झाला त्याला सहजातीय म्हणताय का राज्य सरकार? याचं उत्तर या अधिसूचनेत नाही. या अधिसूचनेत जे लिहून दिलेलं आहे त्याचं जर का इंटरप्रिटेशन नीट केलं तर असं लक्षात येतं, मराठा मुलगा, मराठा मुलगी यांची सोयरीक, त्यांचं लग्न म्हणजेच सहजातीय विवाह. मराठा जर का तिरळे कुणब्यांमध्ये गेला किंवा त्या दोघांचा संकर झाला किंवा विवाह झाला, ते सहजातीय विवाह नाही, ते आंतरजातीय धरताय का सरकार? याची उकल नीट नाही. आणि म्हणून मग काही प्रश्न या अधिसूचनेवरती उपस्थित झालेले आहेत. यामध्ये या अधिसूचनेमध्ये आणखीन एक आपण ग्राफिक्स केलेला आहे. याच अधिसूचनेमध्ये ते सांगितलेलं आहे की सहजातीय विवाहातील सगे सोयरे, सहजातीय विवाहातील सगे सोयरे काय म्हटलेलं आहे, ज्या व्यक्तींची कुणबी म्हणून नोंद सापडली आहे त्यांचे सगे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात, ते सर्व सगे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. अगदी स्पष्ट आहे, ज्या व्यक्तींची नोंद कुणबी सापडली, समजा एखाद्या मराठा व्यक्तीची नोंद कुणबी सापडली 1967च्या आधीची, त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नांच्या सोयरिकी होतात. आता मराठा समाजात आणि अनेक समाजामध्ये तसं होतं, परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात. म्हणजे मामाची मुलगी, मामाचा मुलगा, बऱ्याचशा सोयरिकी ह्या गणगोतात अशा पद्धतीने होतात की मामाचा मुलगाच नवरा झालाय किंवा मामाची मुलगीच बायको झाली आणि मग तशा सोयरिकी झाल्या आणि पुन्हा मग आई वडिलांकडनंच पुन्हा मग मुलाचा आणि आईकडल्याचा जो मामा आहे त्याचा नातेवाईक आईचा, त्याची मुलगी, पुन्हा ते गणगोतातलं लग्न आणि ती परंपरा पुढे जाते. मराठा समाजामध्ये हे महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी कॉमन आधी होतं. आता थोडासा समाज पुढे गेला, काळ बदललेला आहे, मुलं शिकतायत, बाहेर शिकतायत, लव्ह मॅरेजेसचं प्रमाण जास्त झालेलं आहे किंवा आता अनेक वेळा कुठलं ब्लड रिलेशनमधून पिढी आणखीन वेगळी व्हावी, कारण आपलं गणगोत वाढावं किंवा आपण सुद्धा परीघ ओलांडावा म्हणून आता पुढारलेल्या काळामध्ये मामाची मुलगी, मामाचा मुलगा हे चलन काहीसं मागे पडलेलं आहे.
हो.
पण तरी सुद्धा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ही परंपरा अजूनही गणगोतात लग्न करण्याचं नातेवाईकांच्या हे प्रमाण आहे. पुढे असं म्हटलेलं आहे की ते सर्व सगेसोयरे यांचा सर्वसाधारण प्रमाणे, म्हणजे या अधिसूचनेमध्ये सर्वात मोठी मेख काय तर ती पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. सगळे सोयरे कोणते ज्यांना लाभ मिळेल, ज्यांच्या सगळे सोयऱ्यांच्या नोंदींमुळे एखाद्या अर्जदाराला लाभ मिळेल, तर ते पितृसत्ताक पद्धतीनं आलेले, तेही मी पुढे सांगणार आहे. तर पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. तथा म्हणजेच किंवा आणि लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात, म्हणजे जिथे लग्न होतं की जाधवांचं शिंदे, शिंदेचं आणखीन काकड्यांमध्ये, काकड्यांचं पुन्हा गायकवाडांमध्ये, असं जिथं लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहे किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे काय, तर मामाची मुलगी मामाचा मुलगा असं झाल्यावरती किंवा नाही आमच्या मुलाचा आणि आमच्या मुलाच्या सासरकडल्यांचा आमचा आधी काही संबंध नव्हता, ते आमचे काही नातेवाईक नव्हते, पण ते सजाती आहे, म्हणजे ते आमच्याच जातीतले कोणी XYZ Jadhav आणि जगदाळे आहे.
तुम्ही हे खूप छान पद्धतीने सांगताय, पण सुरेश पाटील हे याच संदर्भात प्रश्न विचारतायत की सरकारनं अधिसूचनेत सजातीय म्हटलंय, मग मराठा आणि कुणबी हे दोन वेगवेगळ्या जाती आहेत की एकच? म्हणजे त्यांना थोडक्यात. हा हा
एक्झॅक्टली हाच तर प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे. जर का मनोज जरांगे पाटलांच्या मागणीनुसार जातो म्हटलं तर मनोज जरांगे पाटील काय म्हणतायत की मराठा कुणबी, कुणबी मराठा एक आहेत, आमच्या नोंदी सापडतायत, आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्या, म्हणजे सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या.
हम्म. हो हो. हम्म.
राज्य सरकारनं सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र ही जी मागणी आहे मनोज जरांगे पाटलांची ही पूर्णपणे फेटाळलेली आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत असं दाखवत सरकारने ही अधिसूचना जरी काढली असली तरी मनोज जरांगे पाटलांची जी मागणी होती की मराठा कुणबी एकच आहेत म्हणून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, ती मागणी राज्य सरकारनं पूर्णपणे फेटाळलेली आहे किंवा या अधिसूचनेमध्ये त्याचा उल्लेखही नाहीये आणि म्हणूनच हा प्रपंच आपण करतोय.
हम्म. अगदी.
यस, तर आता मी पुढे जातो. मग काय आहे? This is very interesting and then I will open to the questions. सगळे सोयरे या व्याख्येत पितृसत्ताक पद्धतीनं सर्व नातेवाईकांचा समावेश करण्यात आला आहे.
म्हणजे काय? सगेसोयरे या व्याख्येत मातृसत्ताक पद्धतीनं नातेवाईकांचा समावेश करण्यात आलेला नाही. का नाही करण्यात आलेला? कारण त्यासाठी संसदेची घटना दुरुस्ती पाहिजे. तो देशाचा कायदा आहे. आपल्याकडं वडिलाचीच म्हणजे बापाचीच जात मुलांना लागते, आईची जात मुलांना लागत नाही. पण सुप्रीम कोर्टानं एका खटल्यामध्ये काही वर्षांपूर्वी असं सांगितलं की आई जर का सिंगल पेरेंट असेल मुलाची तर मग तिथे आईची जात मुलांना लागेल, अदरवाईज लागणार नाही. बापाचीच जात पितृसत्ताक पद्धतीनं ही मुलांना लागते, हा कायदा आहे. आणि त्यामुळं या अधिसूचनेमध्ये जो केंद्र सरकारचा कायदा आहे तो सर्वत्र लागू आहे. त्यानुसार सगळे कायदे बनलेले आहेत, अधिसूचना निघालेल्या आहेत, GR म्हणजे शासन निर्णय निघालेले आहेत, ते सगळे बदलावे लागतील. म्हणून या अधिसूचनेमध्ये सरळ सरळ अर्थ काढायचा झाला तर सगेसोयरे या व्याख्येत मातृसत्ताक पद्धतीनं जे नातेवाईक येतात त्या नातेवाईकांचा समावेश करण्यात आलेला नाही. This is very important. मग काय याची उकल जर का करायची झाली, फोड करायची झाली तर सोप्या शब्दांमध्ये राज्य सरकारनं जारी केलेली ही जी अधिसूचनेचा प्रस्तावित अधिसूचना आहे, हा मसुदा आहे अजूनही, यावरती 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती व सूचना मागवलेल्या आहेत. ते अजून स्टॅम्पेड नाही झालेलं, म्हणजे त्याला म्हणूया की शिक्कामोर्तब त्यावरती नाहीये, ही फुल फ्लेज अधिसूचना नाहीये. हा कच्चा मसुदा अधिसूचनेचा जारी केलाय हरकती व सूचनांसाठी. त्यामध्ये पुढे बदल हा अंतर्भूत आहे, तो काय असेल, कसा असेल, त्यामध्ये नेमकं राजकारण काय असेल, कोणाचा फायदा कोणाचं नुकसान असेल, यावरनं तर छगन भुजबळ चिडलेले आहेत. यस, तर पुढे राज्य सरकारनं ही जी काही 26 जानेवारीला अधिसूचना जारी केलेली आहे त्या प्रस्तावित अधिसूचनेचा तो मसुदाच आहे. त्यामध्ये वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वी सजातीय विवाह संबंधातील रक्ताचे नातेवाईक अशी सगळे सोयऱ्यांची पितृसत्ताक पद्धतीनं व्याख्या केली आहे. यामध्ये मातृसत्ताक पद्धतीनं काही केलेलं नाहीये. वडिलांकडले रक्तातले नाते ते सगळे सोयरे, इतकी ढोबळ आणि सरळ साधी व्याख्या या अधिसूचनेमध्ये केलेली आहे. आणि मग आता ही बाब लक्षात आल्यावरतीच मनोज जरांगे पाटीलही लढा कंटिन्यू ठेवायचं म्हणतायत. आज रायगडला गेलेले आहेत आणि सरकारला पुन्हा धारेवर म्हणतायत. इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं कौतुक करून गेले, गुलाल उधळून गेले आणि जाता जाता छत्रपती संभाजीनगरपर्यंत जात नाही तर त्यांना आपला टोन बदलावा लागला आणि नेमका याचा अर्थ कळल्यावरती आता घाम फुटायला लागलेला आहे मनोज जरांगे पाटलांना, ते सारवासारव करतायत. यस, तर मी पुन्हा सांगतोय आणि this is very important, सगळे सोयरे या व्याख्येत पितृसत्ताक पद्धतीनंच येणाऱ्या नातेवाईकांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे काय, राज्य सरकारनं ही जी प्रस्तावित अधिसूचनेचा ड्राफ्ट किंवा मसुदा 26 जानेवारीला जारी केला आहे त्यामध्ये वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वी सजातीय विवाह संबंधातील रक्ताचे नातेवाईक अशी सगळे सोयऱ्यांची पितृसत्ताक पद्धतीनं व्याख्या केली आहे. पण त्यात अर्जदाराची आई, मावशी, आजी, पणजी, आत्या अशा मातृसत्ताक पद्धतीच्या नातेवाईकांचा समावेश केलेला नाही. पितृसत्ताक पद्धतीनं जे आहेत काका, चुलते, त्यानंतर चुलत भाऊ, असं असंच ते जाईल पितृसत्ताक पद्धतीनं, की जिथं बाप म्हणून त्यांच्या मुलांना तसे प्रमाणपत्र केले, म्हणजे तिकडं नोंदी आढळल्या काका, चुलत्या, चुलत भावाकडं, तिकडं भावकीत, भावभावकी हा शब्द यामध्ये खूप महत्वाचा आहे. म्हणजे एखाद्या गावामध्ये जर का कुणबी नोंद एखाद्या मराठाकडे सापडली आणि पितृसत्ताक पद्धतीनं सगळे सोयरे म्हटलं तर कदाचित त्या गावामध्ये मोठ्या संख्येनं कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होऊ शकतं, कारण तिथं कुणबी नोंद सापडली पाहिजे. पण जर का एखादा म्हणेल की माझ्या आईच्या गावात सापडली आहे, काय उपयोग नाही. त्याच्या चुलत्याच्या, त्याच्या भावभावकीत ती नोंद सापडली पाहिजे तर त्याला ते मिळेल, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. म्हणजे आणखीन पुढे जातोय, मातृसत्ताक नातेवाईकांकडं जरी कुणबी प्रमाणपत्र वा नोंदी असतील, मी म्हटलं की ना आईकडे सापडली वगैरे, तरी त्याचा लाभ मराठा समाजातील अर्जदारांना मिळण्यात कायदेशीर अडचणी आहेत. म्हणजे काय, केवळ बापाकडच्याच म्हणजेच वडिलांकडच्याच नातेवाईकांचा विचार हा सगळे सोयरे म्हणून करता येणार आहे. थोडक्यात मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी मान्य झालेली नाही. त्यामध्ये पितृसत्ताक पद्धतीनं जे सगळे सोयरे येत आहेत, जे रक्तातले नातेवाईक येत आहेत, ज्यांची वंशावळी जुळते आहे, 1967 पूर्वीच्या नोंदी आहेत कुणबीमधून, त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र मिळू शकेल. ही एक पाचर खुट्टी म्हणा ही राज्य सरकारनं मारलेली आहे. सगळे सोयरे किंवा रक्ताच्या नातेवाईकांची कुणबी नोंद असल्यास आणि त्याने शपथपत्र दिल्यास त्याबद्दल गृह चौकशी केल्यानंतर अर्जदारास कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. म्हणजे तो जो प्रांताधिकारी किंवा तत्सम जो अधिकारी असेल त्याच्या डिस्क्रिशनरी पॉवर, स्वेच्छाधिकारावरती बरंच अवलंबून आहे. त्यानं जर का म्हटलं हे मला मान्यच नाही आहे, यामध्ये पितृसत्ताक पद्धतीनं सगळे सोयरे होत नाही किंवा झाले तर त्यांची जी नोंद आहे ती तशी व्हॅलिड नाही आहे की ज्यावरती आपण वंशावळी शोधून पुन्हा ती तीन पिढ्यांची वंशावळी शोधली जाते, एक सापडली आणि दुसऱ्या आणि त्याच्या वरच्या सापडल्याच नाही तर नाही. तर अशी जी भानगड आहे ना, त्यामुळं ही अधिसूचना किती वैध आहे ही किती आता मराठा समाजाला खुश करणारी आहे? खरंच गुलाल उधळण्या इतपत विजय झालेला आहे का मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनाचा किंवा मराठा समाजाचा? यावरती अजूनही प्रश्नचिन्ह आहेत.